गीर गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची शंभर टक्के खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner.
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्र्याण्णव बावीस बावीस.
निमाई स्वीट्स, संगमनेर.
संगमनेर तालुक्यातील वरवंडी पंचक्रोशीचं श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज अखंड हरिनाम सप्ताह सतरा डिसेंबरला श्री क्षेत्र वरवंडी या पुण्यभूमीत होतोय. त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून यावर्षी वरवंडी ग्रामस्थांनी या फिरत्या नारळी सप्ताहाची जोरदार तयारी केली आहे. रविवारी सतरा डिसेंबरला सकाळी नऊ वाजता हरिभक्तपरायण महंत मठाधिपती गुरुवर्य दत्तगिरीजी महाराज यांची भव्य अशी मिरवणूक काढली जाणार आहे. तर या मिरवणुकीनं सप्ताहाची सुरुवात होणार आहे. सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर या कालावधीत या ठिकाणी हा सप्ताह संपन्न होतोय आणि हे यंदाचं पंधरावं वर्ष आहे. या सप्ताहासाठी भोसले परिवारानं जागा उपलब्ध करून दिली आहे. जवळपास पंधरा एकर जागेत हा भव्य दिव्य सप्ताह होणार आहे. यासाठी अडीचशे बाय दीडशे असा कीर्तनाचा भव्य मंडप उभारला गेलाय. भोजनासाठी शंभर बाय शंभर असा मंडप आहे. त्याचबरोबर भजन मंडप, महाराजांसाठी कुटिया, साधुसंत विश्रांती मंडप, यज्ञ मंडप, घटस्थापना मंडप, प्रहारेकरी मंडप हे तयार झाले असून यासाठी अनिल लबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पन्नास मजूर गेली वीस दिवसांपासून रात्रंदिवस परिश्रम घेत आहेत. तर प्रत्येक गावात बॅनर आणि पोस्टर लावण्यासाठी हजारो भक्त परिश्रम घेत आहेत. या सप्ताहाला अनेक मान्यवर भेटीही देत असतात. साधू संतांचं दर्शन होतं. लाखो भाविक सात दिवस आमटी भाकरीचा प्रसाद घेतात. रोज पहाटे काकडा, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ आणि रात्री कीर्तन. याचबरोबर अनेक धार्मिक कार्यक्रम इथं पार पडणार आहेत. रविवारी चोवीस डिसेंबरला सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये महंत दत्तगिरीजी महाराज यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे आणि महाप्रसादानं या सप्ताहाची सांगता होणार आहे.
वरवंडी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज बिरोबा महाराज अठ अखंड हरिनाम सप्ताह वरवंडी कुंभारवाडी चौधरी पंचक्रोशी सहयोगातून गुरुय गुरुवर्य महंतगिरी दत्तगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने वरवंडी येथे होत आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की सतरा सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी या सप्त्याचा प्रारंभ होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांना सकाळी आठ वाजता भव्य मिरवणूक अशी होणार आहे. तरी सर्व भाविक पंचक्रोशीतील किंवा गावातील सर्व मंडळींनी सकाळी आठ वाजता आपल्या सभामंडपामध्ये हजर राहण्याची कृपा करावी आणि त्यानंतर रामेश्वर मंदिरापासून आपली भव्य दिव्य मिरवणूक होणार आहे आणि ती वरवंडी गाव आणि पंचक्रोशीतील सर्व मंडळींनी सगळ्यांनी एकत्रित येऊन ही मिरवणूक करायची आहे. आणि त्यानंतर होमाचा कार्यक्रम राहील सकाळी नऊ ते अकरा. यात कमीत कमी एकशे एक जोड्या बसवण्याची आमची कल्पना आहे होमासाठी. आणि त्यानंतर होम झाल्यानंतर ग्रंथराज पारायणला सुरुवात होणार आहे. असा हा दैनंदिन कार्यक्रम राहील. आणि त्यानंतर भजनी मंडळ आणि दुपारच्या नंतर बारा नंतर भोजनाची व्यवस्था राहील.
अ, सकाळी अ, काकडा असेल, त्याच्यानंतर क- पाच ते सहा हरिपाठ, सॉरी सॉरी चार ते सहा ते दहा ज्ञानेश्वरी पारायण राहील. सकाळी दहा ते बारा गाथा भजन राहील. दुपारी चार ते पाच प्रवचन राहील. सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ राहील आणि संध्याकाळी सात ते नऊ हरिकीर्तन राहील.
पंधराव्या अखंड हरिनाम सप्त्यासाठी भोसले कुटुंबियांनी, भोसले परिवारांनी आपल्याला ही संपूर्ण जागा उपलब्ध करून दिली आहे. त्याच्यासाठी आपल्या कीर्तन मंडप हा दीडशे बाय अडीचशे स्क्वेअर फुटाचा आहे आणि भोजनासाठी शंभर बाय चाळीसचा सभा मंडप टाकलेला आहे आणि अखंड भजनासाठी चाळीस बाय साठचा एक मंडप टाकलेला आहे. बाबांची कुटी अधिक भाविकांसाठी निवासस्थानाची निवासस्थानासाठी चाळीस बाय साठचा मंडप आपण टाकलेला आहे आणि इतर जी व्यवस्था आहे ती पूर्ण गावकऱ्यांनी भावी येणाऱ्या भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्या भाविकांसाठी आलेल्या सर्व भाविकांसाठी आपण स्वच्छता म्हणून संडास नगरपालिकेकडून, संगमनेर नगरपालिकेकडून उपस्थित केलेले आहेत. त्याच्यामुळे तीही काही आपल्याला म्हणजे परेशानीची गोष्ट आपल्याकडे नाही आहे.
रविवार दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी ते तेरा रविवार दिनांक चोवीस बारा दोन हजारपर्यंत. ठिकाण वरवंडी, तालुका संगमनेर, भोसले पाटील मैदान. कार्यक्रमाची रूपरेषा अशी: संध्याकाळचे कीर्तन रविवारी हबप सुधाकर महाराज मुळे निफाड, सोमवारी हबप दुर्गाप्रसाद महाराज तिडके देवळाली प्रवरा, मंगळवार हबप पालवे महाराज शास्त्री आळंदी, बुधवार हबप वैष्णव महाराज जालना, गुरुवार हबप सुधाकर महाराज वाघ पैठण, शुक्रवार स्वामी अवितानंद शास्त्री अमळनेर पा पाथर्डी, शनिवार हबप परसराम महाराज अनर्थे कोपरगाव व काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण महंत दत्तगिरी महाराज वरवंडी, मठाधिपती रामेश्वर देवस्थान ट्रस्ट वरवंडी उमरेश्वर यांचे काल्याचे कीर्तन होईल. तरी सर्व भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा व या सप्ताहाचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती.
दिवसेंदिवस या सप्ताहाला भाविकांची गर्दी वाढत असून सप्ताहामध्ये हजारो स्वयंसेवक असणार आहेत. या स्वयंसेवकांद्वारे सप्ताहामध्ये अन्नदानाच्या ठिकाणी वरवंडी, चौधरवाडी, कुंभारवाडी या ठिकाणचे भाविक, विविध हायस्कूल, शाळा, तरुण तरुणी तसेच बचत गटाच्या महिला हे भाविक सेवा देणार आहेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Pimparne.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.